बोला
घ्या आता काय नका खेळ
भाई
घ्या आता चौदा हे करा हा व्हिडिओ चालू करा व्हिडिओ चालू करा व्हिडिओ चालू करा बोलायच नाही बोलन त्याचे बाप दोन हा डायरेक्ट तालुका
त्याच्या आयला मी कुठले शेट तुम्ही अकलूजचे शे व्यापारी बर का गप्पा?
हा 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 हा.
नाही नाही गप्पा गप्पा आता जाऊ द्या आता ऐका आता जाऊ द्या आता जाऊ द्या ते ना दर शुक्रवारी घोडेगावच्या बाजारातून कमीत कमी पंधरा म्हशी घेऊन जातात आणि सगळा एक नंबरचा माल घेऊन चालले आज ते चेरमन डेअरी फार्मर आले आणि सगळा एक लाख एकतीस हजाराच्या भावाने त्यांनी लॉट घेतला या इकडे दादा किती जण झाले
हा
अरे ए ए,
आता ते म्हणे जे हात घालीन ते परत परत वो हे करायचं नाही नाही नाही
नाही अपमान नसतो होत हा. थाप आणाय डायरेक्ट डायरेक्ट थाप आणाय थाप
गप्पा?
वसंतराव थाप आणायची.
गप्पा? गप्पा? आता हे हे थोडं- आम्हाला वेगळं बोला नाही, नाही, जाऊ द्या, जाऊ द्या. जाऊ द्या. हजार हजारासाठी काय आला हे करायचं सगळं मी हजार हजारावर बर किती फरक सोडला बरं आम्ही खाणार आहे का का एक
नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण चेरमन डेअरी फार्मवरती आलोय आणि आज संपूर्ण दावण विक्री झाली चेअरमन साहेबाची एकदम टॉप क्वालिटीच्या मोर्रा म्हशी त्यांच्याकडे त्या बाजारात होत्या पण त्या आल्या सरसीच विक्री झालेल्या आहेत एक नंबर जसं संपूर्ण म्हशी आहेत म्हशी बघा तुम्ही एक नंबर क्वालिटीच्या आहेत आणि आता फक्त शेवटी एक म्हैस त्यांच्याकडे बाकी राहिली अं, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ म्हशी पुढे गेल्यात अं, म्हशी बघितल्या तर सगळ्या एकदम टॉप क्वालिटीच्या चारही म्हशी विक्री झाल्या नमस्कार चेअरमन साहेब जय शिवराय जय श्रीराम अं, तर आपल्या या चारही म्हशी आज विक्री झाल्या
थोडाची काही नमस्कार जय शिवराम जय शिवराय जय शिवराय विक्री झाली विक्री झाली आतून समोरच सौदे झाले चारी म्हशी अकलूजला गेल्या आणि ते दर शुक्रवारी अं, आपल्या इथून म्हशी घेतात आणि अकलूजच्या बाजारात त्यांचे मोठमोठाले त्यांचं dairyfarm पण आहे आणि व्यापार पण आहे दर शुक्रवारी आता घोडेगावच्या मार्केटमधून ते पंधरा ते वीस म्हैस घेऊन जातात आता आपल्या चेअरमन डेअरी फार्मच्या त्याने चार म्हशी घेतल्या हे बघा चारी चारी म्हशी मागून बघा आणि पुढं तुमच्या समोर लाईव्ह सौदे झालेत
अं, कुठे दिले आहेत आपण हा अकलूज. हा विक हा. दोन्ही? आप मित्रांनो बघू शकता शिंगड्या बघा हो संपूर्ण सौदे लाईव्ह झालेले आहेत आणि म्हशी जर बघायचं झालं तर एकदम क्वालिटीच्या गोष्टी आहेत
हल्या हल्या हल्या
तुम्ही सगळ्या म्हशी बघा अं, तर या चारही म्हशी विक्री झालेल्या आहेत
आता एकच जमा राहिली फक्त विवी आलेली तिचा पण ठेका बघा हो झालेली एवढीच राहिली आता.
जाणलेली म्हैस आहे का? मित्रांनो तुम्ही म्हशीचा तुम्ही ठेका बघा म्हैस बघा एकदम वस्त गॅरंटेड
तिला चौदा लिटर दूध आहे बर का हो दुसऱ्यांदा पारडी हे बघा सिंगडी पगडी
तुम्ही शिंगडी पगडी बघा मित्र प्युअर एकदम मोरामध्ये अं, हिचं काय सांगितलं बरं
तिचा खालचा ठेका बघा हिची एक लाख वीस हजार रुपये.
अं, कमी जाता करून
कमी जादा दहा पाच हजाराचा करावाच लागत व्यापारात आणि तुम्ही पहा, आता किती वाजले
बरं दहा पाच हजार
टायमिंग झाला सव्वा दहा वाजलेत सव्वा दहालाच माल बाजारात संपला आता इथून पुढे आहे ना अशीच परिस्थिती जून पर्यंत अशीच परिस्थिती राहणार.
हा हा. हा. मित्रांनो बघू शकता पूर्ण बाजार असा एकदम पातळ झालेला आहे. भारतानेच आज
खूप बाजार कमी आता पन्नास टक्केच बाजार भरतो ज्यावेळेस दिवाळीच्या वेळेस तो शंभर टक्के भरायचा म्हैस बांधायला जागा नव्हती आता तो पन्नास टक्केवर आला आता ही जून पर्यंत अशीच परिस्थिती राहणार
हो पहिल्यापेक्षा. जून पर्यंत अशीच परिस्थिती राहणार. मित्रांनो बघू शकता म्हशी एकदम क्वालिटीच्या त्यांनी आपल्या चेरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल ठेवलेलं आहे.
नाही नाही दूध का आला आणि चेरमन डेअरी फार्मवर म्हशीच आहे ना म्हशीच क्वालिटी त्याच्यामुळे गिरायक आहे ना आधी बाकीकडं आ- आपल्याकडं माझ्याकडे अगोदर येतात आणि मला मध्ये फोन करतात आम्हाला चेअरमन साहेब आम्हाला यायचंय तुमच्याकडे म्हशी आहे का अवेलेबल मग त्या पट्टीच्या आपल्याला तसाच माल ठेवावा लागतो तो
हा. बरोबर आहे. आता त्या पलीकडच्या म्हशींचा काय रेट झाला बरं एकंदरीत त्या?
सरसकट अं, म- एक एकोणतीसच्या भावाने म्हशी दिली हो आठ आठ दिवस काहींना चार दिवस काहींना पाच दिवस आठ सरासरी आठ दिवस बघा पूर्ण पट्टी तुम्ही लावा.
एक एकोणतीसच्या भावाने. मित्रांनो आणि किती दिवस टाइम आहे अजून? मित्रांनो तुम्ही म्हशी बघा पुन्हा एकदा व्हिडिओ एक एकोणतीसच्या भावाने संपूर्ण सौदा आणि व्यापाऱ्यांनी घेतला. असं काही नाही का शेतकऱ्यांनी खरेदी केलं. आता या अकलूजचे कायम येणारे व्यापारी आहेत आणि तुमच्या समोरच लाईव्ह सौदा झालाय आणि त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. या म्हशी बघा एकदम क्वालिटी चेरमन डेअरी फार्मच्या खरेदी केल्या. आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहे म्हशी. तुम्ही आता लाईव्ह सौदे पाहिले ते. मित्रांनो पुन्हा एकदा म्हशी पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आता एवढी खाली झालेली म्हैस शिल्लक आहे विक्रीसाठी तुम्ही बघू शकता तिचा ठेका बिका. एकदम क्वालिटीची म्हैस आपल्या चेरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल दुसऱ्यांदाच आहे ना?
ही दुसऱ्यांदा पारडी बर का हो तिचा खाली बघा ठेका चौदा लिटर दूध एवढीच एक राहील एवढीच एक राहील आपला माल माल एंड झाला
एवढी एकच राहिली आज आता. आपल्या चारही म्हशी एंड झालाय. मित्रांनो जर तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
अं, याच्या व्यतिरिक्त आपल्या चेरमन डेअरी फार्मर सुद्धा मध्ये पण माल अवेलेबल असतो शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना कधी माल पाहिजे असला तर चेरमन डेअरी फार्मर याच्या व्यतिरिक्त शुक्रवार सोडून मध्ये माल पाहिजे असला तर भेटू शकतो आपला मोबाईल नंबर घ्या ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस अभय हे शेतकरी अभय हे व्यापारी आपला अभय तुमचं नाव सांगा सर
हा. हा हा. हम्म.
दानाई दोन राम भोसले
पोहोचले. कुठले प्रॉपर आपण?
आपलंच
अकलूजचा. तर आता इथून किती म्हशी घेतल्या आपण सध्या?
इथनं आता नऊ घेतले हा
टोटल नऊ. आणि चर्मा साहेब तिथं चार घेतल्यात.
हा चार घेतला
चार घेतले त्यांची भाऊची घेतली
हा. भाऊ चेक घेतले का? चालतंय चालतंय.
जवळजवळ त्यांचं पंधरा म्हशी दर शुक्रवारी ते पंधरा म्हशी आज बाजार कमी असल्यामुळं माल कमी भेटल्यामुळं आज ते हा
रेट जास्त आहे ना आज
हो माल कमी आहे आज बाजारात.
तरी दहा म्हशी चालवल्या त्याने आज.
मित्रांनो बघू शकता व्यापारी मित्र आलेले आहेत. आणि जे कमेंट करून म्हणता की बा रेट लय तर ऍक्च्युअल मध्ये रेट काय आहे म्हशीचे? बाजार कसा आहे आता? परिस्थिती कशी आहे?
भरपूर ह्या बाजारात हजार म्हैस माग आहे हा
मागे मित्रांनो बघा जर अशा प्रकारचा
मालच माल कमी झाला मालच
माल कमी हा
माल कमी चालतंय
कमी झाला पन्नास टक्के माल घातला
अं, मित्रांनो व्यापारी मित्रांनीच आपल्याला सांगितलेलं आहे ते खरेदी करण्यासाठी.
बरं घोडेगाव मार्केटला व्यवहार कस काय माल कस काय येतो
एक नंबर आहे माणसं सरळ मार्गे आहेत.
चाल
इथं म्हणजे त- फेक झोप नाही आणि इथं लबाडी नाही घोडेगाव
बसवायचा धंदा नाही
तुम्ही किती वर्षापासून येता
मार्केटला
हा
तुम्ही किती वर्षापासून इथे येता बाजार
मी दोन वर झाले होते
दोन वर्षापासून माल नाही.
दोन वर्ष झाले चालतंय
आधी गाया आणि गाया बंद केल्या हम्म.
आता म्हशीकडे चालतंय चालतंय.